नमस्कार मंडळी. पाहता पाहता नवरात्राचे सात दिवस सात माळा संपल्या आणि आज ही आठवी माळ नवरात्र सणाचा महोत्सवाचा अतिशय महत्त्वाचा पवित्र असा अष्टमीचा दिवस. या आठव्या शक्तीचं नाव आहे MahaGauri. MahaGauri अर्थात दुर्गामाता पार्वती. MahaGauri म्हणजेच दुर्गामाता, जिच्या हातात शंख, चंद्र आणि नितांत सुंदर असं तिचं दर्शन, चंद्रालाही लाजवेल अशी तिची गौरकांती. ती खरं म्हणजे आठ वर्षाच्या मुलीमध्ये, कुमारिकेमध्येच पूजली जाते. अष्टवर्षा भवेद गौरी असं म्हटलं जातं. या कुमारिकांच्या पूजनामध्ये आठ वर्षाच्या बालिकेचं MahaGauri म्हणून पूजन करायचं असतं. या देवीच्या स्वरूपाकडं पाहता ही देवी वृषभ वाहन आहे, म्हणजे ही वृषभ वाहनावर बसलेली आहे. हिला चार हात आहेत, चतुर्भुज आहे ही. हिच्या उजव्या दोन हातात त्रिशूल आणि अभयमुद्रा, तर डाव्या दोन हातामध्ये डमरू आणि वरप्रसाद मुद्रा आहे. हिची मुद्रा नितांत शांत आहे. या गौरीची शक्ती अत्यंत अमोघ, अत्यंत तीव्र आणि जो हिची मनापासून सेवा करतो, श्रद्धेने सेवा करतो, त्यावर हिची कृपा तात्काळ होते, अर्थात लगेचच फळ देणारी अशी ही गौरी आहे. याच दिवशी अनेक ठिकाणी महालक्ष्मीची पूजा केली जाते. त्यासाठी घागरी फुंकणं म्हणजे आपल्या संपूर्ण पृथ्वीच्या मध्ये जी प्राणवायाची फुंकर घालते ती ही देवी, ही प्राणशक्ती, ही ऊर्ध्वशक्ती. म्हणूनच आपल्या देहाला समोर ठेवून त्या घटामध्ये ओंकाराची फुंकर या दिवशी घागरी फुंकत असताना घातली जाते. हा एक विशेष सोहळा असतो. जन्मोजन्मी म्हणजे अर्थात चौऱ्याऐंशी लक्ष योनी जेव्हा आपण प्रवास करून मानवजन्मामध्ये येतो तेव्हा अनेक वेळा अनेक ठिकाणी पापाचा घडा कदाचित भरला असेल, पण या सर्व संचित पापांचा नाश आणि भविष्यातील निर्माण होणारं दुःख, विपदा, आपदा पळून लावण्याचं सामर्थ्य या अष्टमीच्या महागौरीच्या कृपेमध्ये आहे, तिच्या उपासनेमध्ये आहे. तिची ही आठवी माळ आपल्याला सगळ्या आपत्तीतून, भयातून बाजूला काढो अशी प्रार्थना करत तिचा एक प्रार्थना मंत्र म्हणतो. आज भयनाशनाकरता सप्तशतीमध्ये जो विशेष असा मंत्र दिला जातो तोही मंत्र यासाठी मी म्हणणार आहे. त्याआधी हा प्रार्थनेचा मंत्र. श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः MahaGauri शुभम दद्यात महादेव प्रमोददा. आपलं भय नाश व्हावं म्हणून सहजपणे आपण जेव्हा केव्हा आपल्याला भीती वाटते, काहीतरी संकट येईल असं मनामध्ये जे ताण निर्माण होतो, तेव्हा हा जर मंत्र म्हणला गेला तर तुमच्या भयाचा नाश होईल. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते.